लक्ष्मीकांत बेर्डेचा हमाल दे धमाल हा चित्रपट आपल्या सर्वांच्या आवडीचा आहे. चित्रपटात लक्षाने धमाल उडून दिली होती. लक्षाबरोबरच वर्षा उसगावकर यांनी सुद्धा खूप छान काम केलं होतं. चित्रपट खूपच चालला होता. पण तुम्हाला माहिती आहे का, या चित्रपटात वर्षा उसगावकर यांच्या छोट्या बहिणीची भूमिका एका अभिनेत्रीने साकारली होती. हमाल दे धमाल नंतर त्या पुन्हा कधीही दिसल्या नाहीत. कोणत्याही चित्रपटात त्यांना पाहिलं नाही. मग त्या अभिनेत्री कोण होत्या, आता त्या कुठे आहेत, काय काम करतात, कशा दिसतात, आज आपण ते जाणून घेऊया. अभिनेत्री वैशाली दांडेकर यांनी वर्षा उसगावकर यांच्या छोट्या बहिणीची भूमिका साकारली होती. तेव्हा ती प्रेक्षकांना खूपच आवडली. त्यानंतर त्यांनी अनेक मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये काम केलं, परंतु त्यांचं करिअर हवं तसं आकार घेऊ शकलं नाही. मग त्यांनी अभिनय क्षेत्राला रामराम ठोकला आणि वकिलीमध्ये मास्टर्स डिग्री मिळवली. पुढे त्या मुंबईतील एका लॉ कॉलेजमध्ये शिकवायला लागल्या. 2012मध्ये त्या लॉ कॉलेजच्या मुख्याध्यापिकाही झाल्या होत्या आणि 2022मध्ये त्या रिटायर झाल्या. सध्या त्या आपल्या कुटुंबाबरोबर पुण्यात राहतात. अभिनय क्षेत्राशी त्यांचा कोणताही संबंध राहिलेला नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला आठवतात का त्या? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीकांत बेर्डे.